नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, भरपूर मुलांचे मेसेज आले टेलिग्रामवर सुद्धा, व्हॉट्सअपला सुद्धा आणि कॉल सुद्धा आले की सर MAHATRANSCO LDC क्लर्कचे फॉर्म केव्हापासून भरणे सुरू होईल, लिंक Activate झाली का? बरेचसे विद्यार्थी सांगत होते का लिंक Activate झाली आणि कुठंतरी विद्यार्थ्यांना बघा गुमराह करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर कोणत्याही गोष्टीकडे तुम्हाला फोकस करायचं नाही आहे. तर तुम्हाला सांगतो फॉर्म Activate झाले का आपण बघूया. तर बघा, तुम्ही जर आणखी महापारेषण निम्नस्तर लिपिकचं आपलं ई बुक आणि मॉक टेस्ट बॅच घेतली नसेल तर नक्की परचेस करा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. या बॅचमध्ये आपण आता व्हिडिओ कोर्सेस सुद्धा लॉन्च केलेले आहे. आज आपण महाट्रान्सकोच्या वित्त व लेखावरती पार्ट 1 हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघितला नाही त्यांनी बघून घ्या, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आणि हो, व्हिडिओतील जर आताची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठंतरी आवडत असेल, ट्रस्टेड सोर्स वाटत असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा, ज्यावेळेस जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये त्यांनी स्पष्ट आपल्याला दिलेलं होतं. काय दिलेलं होतं रे? तर बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता लिंक बाबत सूचना. सरळ सरळ त्यांनी सांगितलं होतं की ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता URL link तयार करण्याचे काम सुरू आहे. समजून घ्या काय सांगितलं होतं त्यांनी, URL link तयार करण्याचे काम सुरू आहे. अर्ज करण्याकरिता URL link तयार झाल्यानंतर त्याबाबतची अधिसूचना तातडीने व स्वतंत्रपणे कंपनीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल व अर्ज सादर करण्याची सुविधा अर्जदारांना उपलब्ध करून देण्यात येईल. तरी संभाव्य अर्जदारांनी कंपनीच्या संकेतस्थळावरती लक्ष ठेवायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही बातमीवरती विश्वास ठेवायचा नाही. बघा, आज टेलिग्राम चॅनलला कोणीतरी कमेंट केली का लिंक Activate झाली, तर मला सुद्धा आनंद झाला. मी ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट केली त्यावेळेस असं लक्षात आलं की कुठल्याच प्रकारे लिंक Activate झालेली नाही आहे. ओके, तुम्हाला बघा शो करून दाखवतो आता सर्वांनाच. एक सेकंड, माझ्या बघा लॅपटॉपची स्क्रीन तुम्हाला आता विजिबल होईल. बघा एक सेकंड, बघा आता माझ्या लॅपटॉपची स्क्रीन तुम्हाला दिसत असेल. ही ऑफिशियल वेबसाईट आहे www.mahatransco.com. यामध्ये जाहिरातीच्या सेक्शनमध्ये ज्यावेळेस येतो त्यावेळेस पान नंबर 2 वरती आपल्याला कुठंतरी LDC ची लोअर डिव्हिजन क्लर्कची काय दिसते तर जाहिरात दिसते. कुठं तर बघा या 13व्या नंबरवरती.
Detailed advertisement for the post of lower division clerk finance and accounts. Okay, 4 तारखेची हे अपडेशन होती. त्याच्यानंतर बघा 12व्या नंबरवरती कुठल्याच प्रकार नाही आहे, 11व्या सुद्धा नाही आहे. ओके, आता आपण पान नंबर 1 वरती येऊया, जेणेकरून आपल्याला लेटेस्ट अपडेट दिसून येतील. तर बघू शकता इथं ॲडव्हर्टाइजमेंट ऑफ अप्रेंटशिप दिलेला आहे, अप्रेंटशिप सिलेक्ट लिस्ट दिलेला आहे, परंतु कुठल्याच प्रकारे लोअर डिव्हिजन क्लर्क ची लिंक ॲक्टिवेट झाली आहे अशा संदर्भामध्ये माहिती दिलेली नाही. ओके, कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला प्रत्यक्षात विचारू शकता. सर्वांनी फक्त एकदा काय करा, लाईक करा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे ना सर्वांनी एकदा लाईक करून घ्या. लास्ट डेट काय असेल बघा, जेही असेल ना, ज्या दिवसपासून लिंक ॲक्टिवेट होईल तिथून 1 महिना तुमचा फॉर्म भरण्यासाठी मिळतो. ओके, बघा आता सर आम्ही त्याची वाट पाहत आहे. बिलकुल आरिफ शेख सर, मी सुद्धा वाट पाहत आहे लिंक ॲक्टिव्ह होण्यासाठी. सर लिंक ॲक्टिवेट होईपर्यंत आपण सिलेबस कव्हर करू आणि नंतर रिव्हिजन करू. परफेक्ट, तसंच करू आपण. आणि जेवढं जास्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जेवढा जास्त वेळ मिळेल ना तेवढा तुमचाच फायदा आहे. ओके, जेवढा जास्त वेळ मिळेल तेवढा तुमचाच फायदा आहे, कारण की परीक्षेमध्ये जास्तीत जास्त तुमचा सराव होऊन जाईल परीक्षेच्या अगोदर. ओके, ज्यांनी अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघितला नाही त्यांनी बघून घ्या, जबरदस्त त्याच्यामध्ये कंटेंट कव्हर केलेला आहे. हिस्ट्री बघा, history of accounting, father of accounting यांच्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला कोणत्याच महाराष्ट्रातील पुस्तकात ते माहिती मिळणार नाही, अशा प्रकारची माहिती आहे. ज्यांनी अजूनपर्यंत हा कोर्स परचेस केला नाही त्यांनी नक्कीच परचेस करून घ्या. आणि हो बघा, आता यानंतर सुद्धा फॉर्म भरण्याची जो काही व्हिडिओ आहे ॲक्टिवेट झाल्यानंतर मी जे काही व्हिडिओ आहे तो घेऊनच येईल. परंतु तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये महाट्रान्सकोचा सर्वात मोठा ग्रुप महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेला आहे LDC क्लर्कच्या विद्यार्थ्यांचा, तर तो ग्रुप तुम्हाला जॉईन करून घ्यायचा आहे टेलिग्राम चॅनलचा. ओके, बघा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्हाला क्लिक करून काय करायचं आहे, ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. ओके, आणि आपल्या अकॅडमीचं सर्वांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आणि जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा या व्हिडिओला लाईक करून घ्या. बघा आपण तुमच्यासाठी कुठल्याच प्रकारे वेळ वगैरे बघत नाही, डायरेक्ट तुमच्यासाठी बघा खूप मुलांचे मेसेज आले, खूप मुलांचे कॉल आले, त्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवून घेण्याचा प्रयत्न केला. सर अकाउंटिंगचे लेक्चर इंग्लिश मध्ये घ्या ना प्लीज. तर आचल मॅम, इंग्लिश आणि मराठी दोन्हींना घेऊन चालतो. इंग्लिशमध्ये जे काही कन्सेप्ट असतील ते कव्हर केलेले आहे आणि मराठीमध्ये शिकवतो. ओके, समजून घ्या, इंग्लिशची लाईन वाचून तुम्हाला मराठीमध्ये जर शिकवलं तर दोन्ही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आजचं लेक्चर तुम्ही बघून घ्या, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. ओके, लेक्चर कोणतं आहे तर हे आहे माय ट्रान्सको वित्त व लेखा टिप्स अँड ट्रिक्स. ओके, जबरदस्त त्याच्यामध्ये आपण कंटेंट कव्हर केलेला आहे. 110 पैकी 110 गुण तुम्हाला मिळण्यासाठी आपण या सिरीजमध्ये काय करणार आहे तर जवळपास 70 ते 80 व्हिडिओ घेऊन येऊ. मिनिमम सांगत आहे, मिनिमम 70 व्हिडिओ असतीलच, जास्तीत जास्त 100च्या वरती आकडा जाऊ शकतो अकाउंटिंगच्या साठी. ओके, पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये शिकवून देतो. तुम्ही जरी आर्ट्स बॅकग्राऊंडची असाल, बरोबर आहे, आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन तुम्ही कॉमर्समधून केलेलं असेल, BCom केलेलं असेल, बघा 11वी 12वी आर्ट्स आणि त्यानंतर BCom जर केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना अडचण येते. काही विद्यार्थी असतील की त्यांनी 11वी 12वी कॉमर्समधून केलेलं असेल आणि ग्रॅज्युएशन हे मुक्त विद्यापीठातून केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा अकाउंटिंग एकदम सोपं जाईल, अशाच भाषेमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल. महाट्रान्सकोमध्ये उच्चस्तरीय लिपिकची शैक्षणिक पात्रतामध्ये निम्न स्तरावरील लेखापरीक्षण उत्तीर्ण हा पॉईंट काय आहे ते सांगा. बघा, हा मी वाचलेला नाही आहे ओम कोल्हे सर. माझं कसं असतं माहिती आहे का, मी एकच टार्गेट पकडतो. ओके, आपल्याला बघा दोन दोन ठिकाणी आणि दोन दोन एक्झामिनेशनकडे लक्ष देता येत नाही, आपल्याला एकच टार्गेट फोकस करतो आणि त्यालाच काय करायचं एकदम बघा आपलं जे काही टार्गेट आहे ते फिक्स करायचं असते. इंग्लिशमध्ये घ्या, इंग्लिशमध्ये सुद्धा घेतो. बघा, ज्यांना अजूनपर्यंत हे व्हिडिओ बघितला नाही त्यांनी व्हिडिओ बघून घ्यायचा आहे, काही अडचण असेल तर विचारू शकता दुसरा. ओके सर, मेडिकल टफ असते का? काहीच नसतं धनंजय सर. ओके, आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये मेडिकल होतं तर तुम्ही समजू शकता मेडिकल कसं असते याचं. ओके, बघा इंग्लिश प्लस मराठी बोध घेतो, कारण की फक्त इंग्लिशच घेतलं तर अर्धे विद्यार्थी कसे होतील तर नाराज होतील, आणि फक्त मराठीतच घेतलं तर इंग्लिशवाले नाराज होतील, म्हणून दोन्ही लँग्वेजमध्ये मी घेण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, डेली 2 वाजता जो काही व्हिडिओ आहे हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असेल. कारण सांगतो, लाईव्ह फॉर्मॅटमध्ये तुमचा वेळ कुठंतरी जास्त खर्ची होतो आणि मी जर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये अपलोड केलं तर तुम्ही 2च्या स्पीडने सुद्धा तो व्हिडिओ बघू शकता, 1च्या स्पीडने सुद्धा बघू शकता. ओके, जिथं तुम्हाला असं वाटलं टाइमपास होतं तिथं थोडंसं समोर व्हिडिओला घेऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, दोन्ही लँग्वेजमध्ये घेतो. तर असो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी फक्त एकदा लाईक करून घ्या व्हिडिओला. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या Ak Perfection Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. ओके, इथंच थांबूया. धन्यवाद.